जय हिंद मित्रांनो, Sainik Math tricks YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला तर आपण बघूया आजचा टॉपिक स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय आपण त्या अगोदर बघूया, कारण स्थानिक किंमत ही पोलीस भरतीमध्ये 1 किंवा 2 मार्काला नक्की विचारली जाते. स्थानिक किंमत व दर्शनी किंमतीचे जे मार्क्स असतात ते एकदम फुकटाचे मार्क्स असतात. तर बघा आपण बघूया अगोदर स्थानिक किंमत. पहिलं बघूया स्थानिक किंमत. चला तर मित्रांनो, स्थानिक किंमतमध्ये दिलेल्या संख्येमधील अंकांच्या स्थानावरून ठरवली जाणारी किंमत म्हणजे स्थानिक किंमत होय. स्थानिक किंमत. चला तर आपण उदाहरणाच्या याच्यामध्ये बघूया. उदाहरणार्थ आपण कोणतीही संख्या घेऊ, 1 2 3 4 5 6, 1,23,456. ठीक आहे, 1,23,456 ही संख्या घेतली तर आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारले जातं, समजा 6 आहे, 6 या संख्येची स्थानिक किंमत किती? 6 हा एकक स्थानी आहे म्हणून याची किंमत किती? फक्त 6. एकक स्थानी म्हणजे 1. 6ची किंमत, 6ची स्थानिक किंमत किती येईल? 6. जर 5ची विचारली तर 5ची स्थानिक किंमत किती येईल? एकक दशक, म्हणजे दशक स्थानी 5 दुसऱ्या नंबरला शेवटून एकक दशक, तर 5ची स्थानिक किंमत येईल, 5ची स्थानिक किंमत किंमत दशक म्हणजे एकक दशक, दशक म्हणजे 10. तर या संख्येच्या नंतर दिलेल्या संख्येच्या पुढे जेवढ्या संख्या असतील तेवढे शून्य ठेवणे. पाचाच्या पुढे एक शून्य ठेवला म्हणजे पाचाच्या पुढे एक संख्या आहे म्हणून एक शून्य ठेवला, म्हणजे पाचची स्थानिक किंमत किती आली? 50. जर विचारलं तर 3ची स्थानिक किंमत किती, तर बघा एकक दशक शतक हजार, म्हणजे 3ची स्थानिक किंमत 3000. मग 3च्या अगोदर 3 संख्या असल्यामुळे 3ची स्थानिक किंमत येईल, 3ची स्थानिक किंमत किती येईल मित्रांनो? 3000. तर हे सर्वात सोप्या पद्धतीने स्थानिक किंमत करण्याची ट्रिक आहे, काढण्याची ट्रिक आहे. तर 3 नंतर 1 2 3, 3 संख्या आहेत म्हणून 3 नंतर 3 शून्य आपण दिले, म्हणजे 3ची स्थानिक किंमत किती आली? 3000 रुपये. म्हणजे बघा आपण एक संख्यांचे स्थान लिहून घेऊ. 1 2 3 4 5 6. ठीक आहे. तर आपण बघा 6चं स्थान किती आहे? एकक. 5चं किती आहे? दशक. 4चं किती आहे? शतक. 3चं किती आहे? हजार. 2चं किती आहे? दश हजार. 1चं किती आहे? लक्ष. जर मित्रांनो याच्या पुढे जर कोणती संख्या असली आपण चला घेऊन घेऊ लक्ष, त्याच्या पुढे काय येईल? दशलक्ष. याच्या अगोदर येईल मग कोटी आणि हा काय येईल? दश कोटी. मग याच्या पुढे पण येतो मित्रांनो अब्ज वगैरे खरबो वगैरे येतात, तर आपल्याला सहसा दशकोटीपर्यंत आपण घेऊ, कारण स्थानिक किंमत आपल्याला इथपर्यंतच विचारली जाते जास्तीत जास्त करून, कारण दहावीच्या बेसवर आपल्याला याच्यावर प्रश्न विचारले जातात, म्हणून आपण फक्त दशकोटीपर्यंत बघू. तर स्थानिक किंमत म्हणजे समजलं मित्रांनो तुम्हाला की ज्या संख्येच्या अगोदर जेवढ्या संख्या असतील संख्येनंतर, समजा 4च्या नंतर 2 संख्या आहेत, म्हणून 4ची किंमत एकक दशक शतक म्हणजे 4ची किंमत किती आली? 400. अशा प्रकारे स्थानिक किंमत आपण काढतो. तर <clears throat> प्रकार दुसरा बघू मित्रांनो. प्रकार दुसरा, दुसऱ्या प्रकारमध्ये बघा आता काय करायचं आपण, तर अशी संख्या दिलेली राहील 84 12 18 23, 8412.1823. तर बघा दशांश संख्यानंतरच्या, ठीक आहे, म्हणजे दशांश संख्यांची स्थानिक किंमत काढू आपण. दशांश संख्यानंतरच्या संख्यांची स्थानिक किंमत बघा मित्रांनो. आता हा जो 8 आहे तर याची स्थानिक किंमत जर विचारली, एकक दशक शतक हजार, याची स्थानिक किंमत किती येईल? 8000. एकक दशक शतक हजार याची किती येईल? 8000. तर याची जर विचारली एकक, 2ची जर विचारली तर एकक म्हणजे फक्त 2. या एकची जर विचारली एकक दशक, याची किती येईल? 10. तर दशांश नंतरच्या संख्यांची कशी काढता? तर दशांश नंतरच्या संख्यांची बघा, बघा 0 म्हणजे इथं पॉईंट 1823, 8412.1823 असल्यामुळे तर दशांश नंतरच्या संख्यांची आपण स्थानिक किंमत कशी काढू? आता जर विचारलं एकची स्थानिक किंमत किती, तर दशांश नंतरच्या एकची स्थानिक किंमत तर किती येईल? पॉईंट नंतर डायरेक्ट 1 आहे म्हणजे 0.1. एकची स्थानिक किंमत किती आली? 0.1. जर 8ची विचारली तर काय येईल मित्रांनो? पॉईंट नंतर किती संख्या आहेत? 1 2, 0.08. आणि 2ची जर विचारली 0.002. अशा पद्धतीनुसार आपण दशांश संख्यांची स्थानिक किंमत काढतो. आपण पुढची संख्या बघूया, दर्शनी किंमत. म्हणजे संख्यांची दर्शनी किंमत कशी ठरवता? उदाहरणार्थ बघू आपण. उदाहरणार्थ 12,825. तर समजा 12,825 या पूर्ण संख्येमध्ये जर विचारलं गेलं दर्शनी किंमत, प्रत्येक संख्येची वेगवेगळी दर्शनी किंमत असेल. तर बघा आता एकक स्थानापासून बघू आपण समजवण्यासाठी. जर विचारलं 5ची दर्शनी किंमत किती, 5ची दर्शनी किंमत. 5ची दर्शनी किंमत किती येईल? 5ची दर्शनी किंमत 5च येईल, कारण दर्शनी किंमतचा अर्थ होतो जशी दिसते तशी. दर्शनी किंमत म्हणजे दिलेली संख्या जशी दिसत असेल तीच त्याची दर्शनी किंमत असते. म्हणजे 5 ही 5च आहे, एकक स्थानी आहे, याची किंमत 5च येईल. आता दशकस्थानी 2 आहे तर 5 2ची दर्शनी किंमत बघा मित्रांनो, 2ची दर्शनी किंमत 2च येईल, कारण ह्या दशकस्थानी आहे, याची 20 नाही येणार, कारण याची ती 20 ही स्थानिक किंमत येईल आणि दर्शनी किंमत जशी दिसेल तशी म्हणजे 2. आणि 8ची दर्शनी किंमत विचारली तर 8 येईल, 2ची दर्शनी किंमत विचारली तर 2, 1ची विचारली तर 1. त्या कुठल्याही स्थानाला असो, एकक दशक शतक हजार दश हजार, कोणत्याही स्थानावर असू द्या, त्याची दर्शनी किंमत ती संख्या जशी असेल त्याची दर्शनी किंमत तीच संख्या येते. सोप्या पद्धतीमध्ये आपण समजून घेतलं मित्रांनो. तर बघा, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतमध्ये कन्फ्यूज होऊ नका, कारण दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत या दोघांपैकी कमीत कमी एक प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये 100% विचारला जातो, कारण हे फुकटाचे मार्क असतात. म्हणून पूर्णपणे व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण स्थानिक किमतीमध्ये दशांश नंतरच्या संख्यांची पण आपण स्थानिक किंमत काढली होती. तर अशा पद्धतीने आपण दर्शनी किंमत पण बघूया. 8420.1340. तर बघा याच्यामध्ये दर्शनी किंमत, आता आपण स्थानिक किंमतमध्ये या संख्यांना 0 पॉईंट दिल्यानंतर याची आपण स्थान ठरवत होतो, पण दर्शनी किंमतमध्ये तसं नाही. ही संख्या 0 दिसत आहे, याची दर्शनी किंमत 0च येईल. याची 4 येईल, 3ची 3, 1ची 1, 0ची 0, 2ची 2, 4ची 4, 8ची 8. अशा पद्धतीमध्ये कन्फ्यूज होऊ नका. दर्शनी किंमत जी असेल ती जशी दिसत असेल तीच त्याची दर्शनी किंमत येईल. मग ते दशांशच्या संख्या असो किंवा अशा साध्या संख्या असो, दर्शनी किंमत ही एकच असते. चला तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक संपला. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.